Mangalca bitince, seni üpürsen bak hele, sen o mangalca, para diker ya sen ne kadar var, stajörleri gibi vs. Siz varsınız, siz varsınız, hangisine varsa, size kadar hepiniz. Apan, त्याच्यावर कारवाई किंवा त्याच्यावर कारण असं आहे तारखेपासून तीन तारखेपर्यंत राष्ट्रपती महोदय सगळा दारायणगावचा फक्त चार लोकांमध्ये चालवलं की त्याच्यामध्ये माझंही लक्ष होतं मठेज साहेबांचं लक्ष तुमचे लोक असलेले बाहेर जे राष्ट्रपती महोदयांचा बंदोबस्त होता भीमाशंकरला मुख्यमंत्री साहेबचा बंदोबस्त होता तर पोलीस भरतीची परीक्षा होती तर त्यामुळे असं लेट झालं त्याची आम्ही व्यक्त करतो वर्षी आम्ही दहा दिवस नाही पंधरा दिवस अगोदर भेटेल धन्यवाद त्या सूचना तुम्ही ज्यांना सांगणार आला सगळ्यांना ठरला त्याचा फॉलो घ्यायचा असेल मला वाटतं एक दहा बारा दिवस आधी त्याची सूचना द्या Düşüş o kadar yoğun kara biri, diğerlerine karşı daha da sert. Ya sadece bu tür kavramlarla söyleşik. Tanımsız bir şeymiş. Ya ne düşünüyorsunuz ya şimdi ya saatlerce ne kadar bunu benden ya, baktım beni ama baba hissetmiyor. Ya sadece sabunla bağrak şalter, aradı dedi. Sabunla bağrak çiğneneceğim. Ne mutlu mutlu benim. O da bana beni şıksıma. Niye sadece bana müsaade? Ne kadar समन्वय करत आपल्याला या मंडळाच्या माध्यमातून घालायचं असतो या सरांच्या माध्यमात आणि त्यासाठी नियोजन आपण सांगितलं मंडळांनंतर मीटिंग करतो आता असाही सर आणि मंडळाचे पदाधिकारी मला वाटत नाही सगळेच्या सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत मेक्सेंज केले नसतील पण तो मेसेज देण्यापेक्षा सर फोन केले त्यांना पण ते जास्त त्याच्यावर चालू आहे मेसेज आता तेवढं साहेबांनी साहेब केलं मेसेज के। मी मेसेज आता पाहिजे मेसेज प्रत्येक गोष्ट तर शक्य होतो सर इतके रूप आहे इतके मेसेज येतात समजून तो मेसेज नाही पंढरपूरपर्यंत पोच आणि मग नंतर काय होत पंढर लोक आमची समस्या आहे यासाठी मग आपल्यामध्ये संघर्ष तर आपण थोडस फोन न केलं याचा अजून चांगला इम्पॅक्ट होतो आपण गणपती ताफा आराध आहे नारायणगाव नायणगावातल्या सगळ्या सार्वजनिक मंडळाच्या वती मी साहेब तुम्हाला सांगू इच्छितो मला वाटत नाही की नारायणगाव शार्गीव शहर आहे नारायणगावामध्ये जेवढे ताफे असतील तर प्रत्येकाच्या मंडळात स्वतःचा व्यक्तिगत असा ढोल ताशा बाप्पाचा ताफा आहे फार तुम्ही म्हणते ती काही जे असते काही सामन असत यावरती निवडणूक काढतात परंतु नारायणगाव हे अत्यंत अनेक वर्षापासून शिस्तमधे सुरुवातीच्या विसर्जना एकही त्यांच्या किंवा एखादं मोठं वाचत आजपर्यंत नारायणगाव बनू शकत स्वच्छ माध्यमातून झालेलं आणि या सगळ्या गोष्टीचा आपल्या सगळ्यांना आमच्या सगळ्या या गोष्टीचं त्याचं पाल ह्या आपला आराध्य दैवत आहे या निर्मात्याच्या समोर आपली गणमूर्त श्रेय असावी आणि आपण किती शिष्टप्रिय बदलले या सगळीचा आधीचा प्रयत्न बंधनकारक असताना तर जर गेल्या अनेक वर्षापासून चार पाच वर्षापासून नदी पात्रामध्ये आपण जे गणपती आता उत्सर्जित करतो ते सुद्धा आम्ही परत काढू ते आपण एक खड्डा घेऊ त्याच्यावर असायची प्रक्रिया करू की जेणेकरून जे प्लॅस्टर ऑफ फेरीस आहे दूषित होऊ चार पाच वर्षापासून नारायण पण त्याला जर महिला सम्रेस शाळेची सुद्धा विद्यार्थी आपल्याला स्वयंसेवक काम करत असतात आणि अशी एक अनेक कार्यक्रम ग्रामपंचायतच्या माध्यमातून असते किंवा सहकार्य असते किंवा मंडळांचे सगळ्या सहकार्य जे सातत्याने नारायणगावात सरकार आणि कोरोनामध्ये सुद्धा आपण आणि मंडळ करायचे होते अर्ज केले जेणेकरून प्रसाद होती नाराणगावात नारायणगाव तुमच्या मंडळात आम्हाला असतात त्या माध्यमांवर मी तुम्हाला निश्चित सांगत आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून शिवते शिस्त होईल वाटत नाही तेवढी शिस्त होईल म्हणून आपल्या होत साहेब हे होत असतात आपण आपण मान्य करतो फक्त ग्रामीण भागालाच होते नाही साहेब पुण्यासारखे प्रचार मोठ्या प्रमाणात निजी ओळखला जातात मग त्याच्यावर काही कारणा होत नसतात तर मग ते कोणी पण साधारण चिन्ह प्रश्न चिन्ह ही परिस्थिती आहे ही फॅक्ट नियम फक्त ग्रामीण भागालाच आहेत की काय पुण्यामध्ये ते नियम नाही आहेत का पुण्यामध्ये वेगळे जनता निवडणूक छत्तीस छत्तीस चाळीस चाळीस तास झालं आता ती सुद्धा मिरवणूक बारा नंतर बंद करतात पोलीस प्रशासनात मिरवणूक बारा नंतर बंद करतात पवार सहा सात वाजता ते पण होते पण हे सगळं मग होतं काय जेवण होतो आम्हाला जरी सांगायचं असलं मंडळावर मंडळाला आम्हाला जाण्या उत्तर असले की तुम्ही डीजे लावू नका ते सरळ दाखवतात की पुण्या मुंबई झालेल्याही प्रकारची गाजली कोणत्याही प्रकारची आणि मग अशा मग अडचण म्हणता येऊ एवढं आहे की आपल्याला ते आपण आपल्या मागे काही मंडळाच्या दोन चांवर सांगितलं म्हणजे भावना आहे ना आपण सगळे काम करतो मांडण्याचा प्रयत्न आहे नारायणगाव पण सगळं सगळीबद्दल नारायणगाव मध्ये मोठी मध्ये साहेबांच्या माध्यमातून काही शिचणार त्यांना आपण त्यांच्या स्वरूपात हे संतोतंत पालक नव्हतो सामाजिक निर्माण न होता समाजामध्ये कोणत्याही स्वरूपाचा भेदभाव नव्हता आपापसामध्ये मंडळांमध्ये कोणत्याही प्रकारची वाढत न करणार आपण या गणेश नेहमीप्रमाणे आता शिव साजरा करायला त्यासाठी आपलं सगळ्यांनी सहकार्याची गरज आपल्याला सगळ्यांना मांडणार आहे एकमेकांनी हातात हात देऊन आपला जे आराध्य आहे श्रीधनराया त्याची विसर्जन करून त्याची प्रार्थना करा प्रतिष्ठा करावा अत्यंत शांतबद्ध पद्धती आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरण करीती आपण सगळ्यांना करतो पोलीस प्रशासनानं मला करतो जय जय महाराष्ट्र जय शिवराम